आणि जुगाई विघ्रवली संघाला चढाईसाठी निमंत्रित केलंय. टोटल सामना चौदा मिनिटांचा असेल. पहिलं सत्र सात मिनिटांचं, दुसरं सत्र सात मिनिटांचं. याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. दरम्यान पंचांच्या विसरला संघ सुरू होतोय. पहिली सलामीची चढाई आहे, तेवढीच कमालीची होणार यामध्ये शंकाच नाहीये. सर्वांचं लक्ष असू द्या. जे जे संघ या ठिकाणी खेळण्यासाठी उपस्थित झाले मित्रांनो, फक्त पाचच मिनिटात आपण आल्याची नोंद करायची आहे. ज्या संघाने नोंद केलेली नाहीये त्यानंतर कोणत्याही संघाची नोंद करून घेतली जाणार नाही. याची सर्व संघाने नोंद घ्यायची आहे. दरम्यान वळूया, पहिली सलामीची चढाई होती तेवढीच मला वाटतं कमाली. एमटी रेड आपण बघतोय. तदनंतर पुन्हा एकदा रेड मार्क येतोय महापुरुष देवरुखचा जर्सी क्रमांक एक. सर्व संघांचं लक्ष असू द्या. जे जे संघ या ठिकाणी खेळण्यासाठी उपस्थित झाले असतील, नवोदित संघ ज्यांनी अजूनपर्यंत आपण आल्याची नोंद केलेली नाहीये त्या सर्व संघांनी आपण आल्याची नोंद करायची आहे. फक्त पाचच मिनिटात विनंती असेल मित्रांनो, कमिटीकडून सूचना येते. पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय जुगाई विग्रवलीकडून आक्रमण होताना आपण पाहतोय गणेश. कित्येक मैदानं ज्याने गाजवली आपल्या बहादर खेळाच्या जोरावर, कित्येक सामने निर्णायक अवस्थेत झुकवले असा बहादर चढाईपटू आहे. आणि या संघाच्या पाठीशी उभे आहेत आमचे सहकारी मित्र निलेश दामणे सर आहेत. संघाचे कोच प्रशिक्षक म्हणून कामकाज पाहत असतात. कित्येक मैदानावर आपला चमू घेऊन जात असतात. मित्रांनो, खऱ्या अर्थानं मैदानावर खेळत असतो तो संघाचा कोच खेळत असतो. खेळाडू हे नाममात्र असतात. जसे आपण बुद्धिबळामध्ये प्यादी पाहत असतो, जसं कोचचा आदेश येत असतो तसाच मैदानावर खेळ होत असतो. याचं गत्यंतर आपण या खेळामध्ये पाहणार आहोत. दरम्यान जर्सी क्रमांक एक मैदानात पुन्हा एकदा प्रचारण केलं जातोय महापुरुष देवरुख करून महाराष्ट्राच्या लाल मातीतला मर्दानी खेळ. आणि या मर्दानी खेळामध्ये टाइम ऑफ घेतला गेलाय. जुगाई विघ्रवली संघाकडून टाइम ऑफ घेतला गेलाय. संघाचे कोच निलेश दामणे सर आपल्या संघाला काही कानमंत्र देत आहेत, काही सूचक इशारे केले जाते की आपल्याला कशा प्रकारे खेळ केला गेला पाहिजे. दरम्यान खेळ सुरू होतोय आणि या ठिकाणी तिसऱ्या चढाईचा इशारा दिला गेलाय. एक जबरदस्त असा अभिषेक दामणेवर भरोसा टाकला गेलाय. बघायचा भरोसा कशा प्रकारे सार्थकी ठरतोय. फुलां संघ दोन दोन एक दोन ची व्यूहरचना आहे. सागर रेवाळे पुढचा सामना साधायचा. दरम्यान या ठिकाणी मात्र भरोसा सार्थकी ठरतोय. How many point there referee? Bonus plus two point two for super raid. वाह गुरु, क्या बात है, हो गया है आगाज, किसकी होगी जीत आज. बघायचं पुन्हा एकदा मैदानावर काय घडतंय आणि काय बिघडतंय. दरम्यान जर्सी क्रमांक एक मैदानात येतोय. आता मात्र पुन्हा एकदा सहा डिफेंडर आहेत. दोन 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 डिफेन्स शिकवला गेलाय. त्रिकोटीचं क्षेत्ररक्षण आहे. बघायचं मैदानावर स्वतःवरती भिरकी घेताना थोडंसं मागे सरसवत हलकाच कटाक्ष टाकला जातोय आणि आपल्या एम टी रेडने आपला सामना सरकतोय. तर पुन्हा एकदा मैदानात प्रचलन केला जातो. जर्सी क्रमांक पाच दोन एक दोनची व्यूहरचना आहे, थोडीशी दमचक होणार कारण बोनस ऑन ऑफ आहे. अशा वेळेला अंतरांतराचं क्षेत्ररक्षण आहे, थोडीशी दमचक होणं साहजिक आहे. खोलवर आक्रमण करावं लागतं चढाईपटूला. आपल्या गेलेल्या स्टाईलने आक्रमण करताना थोडंसं मागे सरसावतो आणि आत्ता मात्र एम्प्टी रेडने आपल्या प्रांगणात सरकतोय. तदनंतर पुन्हा एकदा मैदानात प्रेसिडेंट केला जातोय. तिसऱ्या चढाईचा इशारा असेल. प्रो कबड्डीच्या माध्यमातून अस्तित्वात आलेली तिसरी चढाई निष्फळ दोन चढाई ठरल्यानंतर चढाईपटूला तिसऱ्या चढाईमध्ये एखादा गुण घ्यावा लागतो आणि भरोसा टाकला गेला. जर्सी क्रमांक पंधरावर एक जबरदस्त कामगिरी म्हणावं लागेल. या ठिकाणी मात्र अँकर होल. सावकाश सावकाश, मला वाटतं विग्रवलीत घेऊन जातात की काय. सावकाश आमच्या धामणे सर मागून खेळ बघतात आपल्या खेळाडूंचा प्रशिक्षक म्हणून गेले कित्येक वर्ष आपल्या खेळाडूंना घडवण्यामध्ये एक मोलाचं योगदान दिलं धामणे सरांनी. या मैदानावर देखील आपल्यासमोर उत्कृष्ट असा खेळ करतोय. महापुरुष देवरूख सारख्या बलाढ्य संघासमोर पहिल्याच काही मिनिटांमध्ये थोडीशी उभारी घेण्याचा प्रयत्न केला गेलाय. आता मात्र केवळ चार डिफेंडर आहेत. पुन्हा एकदा दोन दोनचा डिफेन्स आहे आणि गुरुप्रसाद धामणे रेडमार्क वर सज्ज आहे. दरम्यान कोणताही धोका नाहीये. सावधतेचा पवित्रा घेऊन आपल्या प्रांगणात सरकतोय आणि त्याला दाद देण्यासाठी पुन्हा एकदा येतोय जर्सी क्रमांक एक विकी. कित्येक मैदानावर ज्याला आपण बघत असतो, विकी संघाचा कर्णधार म्हणून कामकाज पाहत असतो. आपल्या कर्णधार पदाला साजेल असा खेळ त्याचा कित्येक मैदानावर आपण बघत असतो. या ठिकाणी मात्र एम्प्टी रेडने आपल्या प्रांगणात सरकतो. दरम्यान do or die रेडचा इशारा दिला गेला. तिसरी चढाई आहे, एखादा गुण घ्यावा लागेल आणि रेडमार्कवर पाचारण केला जातोय अभिषेक धामणेला. Morya group Vashi organising kabaddi kabaddi tournament and we are celebrating now first kabaddi tournament. एक डिफेंडर सेल्फ आउट होतोय बॅकलाईनला, त्याचा स्पर्श झाला होता. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळूया. रेडमार्क होतोय विकी. नक्कीच एक जबरदस्त असा सामना होताना आपण बघतोय. डावा कोपरा रक्षक सौरभ धामणे आणि उजवा कोपरा रक्षक गुरुप्रसाद धामणे. मध्यरक्षकाच्या या ठिकाणी मात्र डॅश लावला गेला, धक्का तंत्राचा अवलंब केला गेलाय. क्या बात आहे, एक जबरदस्त असं गुण जातोय जुगाई विघवलीच्या बाजूने. आता मात्र सुपर टॅकलची नामी संधी आहे. केवळ दोन डिफेंडर आहेत, एक एक अंतरांतरावर डिफेन्स सजवलं गेलंय आणि रेडमार्कवर पाचारण केला जातोय. गुरुप्रसाद दामणे अर्थात जर्सी क्रमांक दहा मैदानात येतोय. जर या ठिकाणी गुरुप्रसादला जेरबंद केला गेला तर दोन गुण मिळण्याची नामी संधी आहे महापुरुष देवरुख संघाकडे. मात्र गुरुप्रसाद तशा प्रकारची संधी देत नाहीये. दरम्यान एमटी रेडने आपल्या प्रांगणात सरकतोय. पुन्हा एकदा टाइम ऑफ घेतला गेलाय. थककर रुक जाना, थककर रुक जाना जिन्हें मंजूर नहीं, उनके लिए तो कोई भी मंजिल दूर नहीं. पुन्हा एकदा ठरवलेल्या पंचांच्या इशाऱ्याने सुरू होते. जर्सी क्रमांक दोन मैदानात येतोय. फुल ऑन संघ दोन दोन एक दोन ची व्यूहरचना. या ठिकाणी मात्र उत्कृष्ट चौडा पकडीचा नमुना बघायला मिळतोय. लेफ्ट कॉर्नर अर्थात सौरभ दामणे आणि त्याचे सर्व संघ साथीदार यांच्याकडून उत्कृष्ट टॅकल होता. आता मात्र अभिषेक पुन्हा एकदा रेड मार्कवर येतोय. One plus two is equal to three point. दरम्यान टाइम ऑफ घेतला गेलाय.
हम्म?
First half second time off, पहिल्या सत्रातील दुसरा टाइम ऑफ घेतला गेलाय.
हो, तेच तर.
फर्स्ट हाफ नक्कीच सेकंड टाइम ऑफ, पहिल्या सत्रातील दुसरा टाइम ऑफ घेतला गेलाय. त्रुटीत काय झालं आपण म्हणतो. कश्तियां तो उनकी डूबती है जिनके ईमान डगमगाते हैं दोस्तों, कश्तियां तो उनकी डूबती है जिनके ईमान डगमगाते हैं, और जिनके दिल में नेकी होती है उनके आगे तो मंजिलें भी सर झुकाती है. नानू शिगवण आप, आपली आवश्यकता आहे. नानू शिगवण आपापली मंजिले पाहण्यासाठी सज्ज झालेले दोन्ही संघ आहेत. अर्थात जर्सी क्रमांक पाच पुन्हा एकदा मैदानात पाचारण केला जातोय. महापुरुष देवरुख संघावर आक्रमण होताना आपण बघतो दिनेश. दरम्यान कोणताही धोका नाहीये. कबड्डीमध्ये गुणांकनाला जेवढं महत्व असतं तेवढं एम्प्टी रेड देखील महत्वाचे असतात. आपण नेहमीच म्हणत असतो चढाईपटू हा नेहमी अष्टवधानी असावा. ज्या वेळेला तो विरोधी संघाच्या प्रांगणामध्ये जातो त्यावेळेला आपल्या प्रांगणातील स्थिती ज्ञात असणं गरजेचं असतं की आपण किती गुणांनी आघाडीवर अथवा पिछाडीवर आहोत याचं भान ठेवून खेळणं गरजेचं असतं. जर्सी क्रमांक दोन मैदानात येतोय अभिषेक धामणे.
आशिष शिगवण, आशिष शिगवण कुठे असतील त्यांनी स्टेजवर यायचंय. आशिष शिगवण.
कृपया सर्वांचं लक्ष असू द्या. या परिसरामध्ये, या क्रीडा नगरीमध्ये जे जे संघ खेळण्यासाठी दाखल झाले मित्रांनो उपस्थित असतील आणि ज्या संघाने ज्या ज्या संघाने अजूनपर्यंत आपण याची नोंद केलेली नाहीये त्या सर्व संघांनी नोंद करून घ्यायची आहे. फक्त दोनच मिनिट आहेत, शेवटचे दोन मिनिट आहेत, कारण पहिल्या फेरीतले सामने संपत आले, अन्यथा नंतर प्रवेश दिला जाणार नाहीये नाहीये याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. दरम्यान मध्यंतराचा इशारा दिला गेलाय आणि दरम्यान या ठिकाणी मला वाटतं चाळकेश्वर उजगाव संघाचं दमदार असं आगमन होते. मंडळाच्या वतीने संघाचं स्वागत आणि मध्यंतराला गुणांक स्थिती अशी आहे, महापुरुष देवरुख दोन गुण आणि आपण वळतोय आणि या उत्तरार्धाच्या खेळाकडे खेळाकडे वळत असताना गुणांक स्थिती अशी आहे दहा दोन दोन दहा असा गुण फलकावर मध्यंतराला सामना स्थिरावला होता. यानंतर पुढचा सामना असेल दुसऱ्या फेरीतील पहिला सामना. दरम्यान जर्सी क्रमांक दोन पुन्हा एकदा मैदानात येतोय Abhishek Dhamane. One plus two equal to three point. आता मात्र सामन्याचं चित्र थोडंसं पलटलेलं आपण बघतोय. सामन्याचे काही टर्निंग पॉईंट्स असतात. यानंतर पंचक्रोशी गटातील पहिल्या फेरीतील सामना होणार आहे. रुपेश भोगले आपल्या आवश्यकता, रुपेश भोगले. दरम्यान एक जबरदस्त असा सामना होताना आपण बघतोय रेडमार्क वर अभिषेक धामणे. या ठिकाणी मात्र विकीकडून थोडासा पाठलाग केला जातो, परसूट ज्याला आपण म्हणतो. केवळ दोन डिफेंडर आहेत. सुपर टॅकलची लांबी संधी आहे. एक गुण जातो. दरम्यान सेकंड हाफ फर्स्ट टीम दुसऱ्या सत्रातील पहिला टाइम आउट घेतला गेलाय महापुरुष देवरुख संघाकडून. पुन्हा एकदा एक जबरदस्त सामना होताना आपण बघतोय रेडमार्कवर आहे अभिषेक, ज्याने दोन नंबरची जर्सी परिधान केलं असा अभिषेक पुन्हा एकदा रेडमार्कवर आहे. आपल्या संघ साथीदारांना इन करायचं असेल, रिवाइज करायचं असेल, मैदानात आणायचं असेल तर दमदार खेळ करावा लागेल. अभिषेकला पॉईंट टू पॉईंट लावावे लागतील, तो सोनी सुपर रेड करावी लागेल. आपल्या सुप्त गुण या ठिकाणी अभिषेक डावा कोपरा टिपल्याचा दावा करतोय आणि मला एक गुण जातोय. One plus two is equal to three point. भक्कम अशा तीन गुणांनी गुणांचा आलेख उंचावला जातोय. ऑलआउट दिला गेलाय जुगाई विघ्रवलीसाठी. पुन्हा एकदा सर्व डिफेंडर मैदानाचा ताबा घेतात नव्या जोमाने, नव्या उत्साहाने. एक जबरदस्त पुन्हा एकदा या समालोचन कक्षातून मी स्वतः संतोष कदम सर्व कबड्डी रसिकांचे आणि व्यासपीठावरील मान्यवरांचे शब्दसुमनाने स्वागत करतो आणि घेऊन जातो सुरू असलेल्या सामन्याकडे. मला वाटतं एक गुण, एक जबरदस्त कामगिरी म्हणावं लागेल अभिषेक कडून. बोनस प्लस पॉईंट दोन गुण नक्कीच. शेवटची चार मिनिटे आणि गुणांक स्थिती अशी आहे, चौदा गुण आहेत विघ्रवली आणि अकरा गुण आहेत महापुरुष देवरुख. नाम नामात्र तीन गुणांची आघाडी आपण पाहतोय जुगाई विघ्रवली संघाकडे जातोय. पुन्हा एकदा सर्वांचं शब्द सुमनाने स्वागत करतो. ज्याला आपण म्हणतो स्पर्धा म्हटले की प्रोत्साहन, ज्याला आपण म्हणतो प्रेरणा, प्रोत्साहन, उत्तेजन, मोटिवेशन, एक चांगल्या प्रकारे प्रेक्षकांकडून खेळाडूंना मोटिवेट केलं जात आहे, जेणेकरून मैदानावर दर्जेदार तंत्रशुद्ध खेळ पाहायला मिळतो. दरम्यान अभिषेक दामणे पुन्हा एकदा दोन नंबरच्या डिफेंडरला मैदानाच्या बाहेर पाठवला जातो. सूरज आगरे आपल्या आवश्यकता दरम्यान विकी पुन्हा एकदा संघाचा कर्णधार रेडमार्कवर पाचारण केला जातोय विकीला. आता मात्र एक्साइटिंग मॅच ज्याला आपण म्हणतो. रनिंग पुन्हा एकदा या ठिकाणी बघतोय सौरभची कमाल, एक जबरदस्त टॅकलचा नमुना, उत्कृष्ट चवडा पकड, दात दाबे आणि दात घ्यावे अशा प्रकारचा चवडा पकडीचा नमुना बघायला मिळतोय.
चालतोय ना व्हिडिओ?
शेवटची तीन मिनिटं नक्कीच निर्देश येतोय तेजस जोशी सर यांचा. एक जबरदस्त सामना होताना पुन्हा एकदा रेडमार्कवर असेल गुरुप्रसाद धामणे. खऱ्या अर्थाने गुरुप्रसाद म्हटलं तर गुरुचा प्रसाद लॉबीमध्ये जातोय, कारण त्याला जाणीव आहे की मी धावता स्पर्श केलाय, कोमल टच केला होता, रनिंग हिल टच केला होता. आणि पुन्हा एकदा टाइम ऑफ घेतला गेलाय. कृपया सर्वांचं लक्ष असू द्या मित्रांनो, रेलिंगच्या बाजूला उभे असलेले प्रेक्षक जरा सुरक्षित अंतर ठेवा. मंडळाकडून सूचना येते, आपण रेलिंगला टेकून उभे राहिल्यामुळे या ठिकाणी जी विद्युत रोषणाई या ठिकाणी सहकार्य कराल आम्ही आशा बाळगतो. आणि पुन्हा एकदा सुरू असलेल्या सामन्याच्या दिशेने वळतो. ऑफिशियल टाइम ऑफ घेतला गेला होता मला वाटतं किरण जोशी सर यांच्याकडून. ठोकर रुक जाना जिन्हें मंजूर नहीं, उनके लिए तो कोई भी मंजिल दूर नहीं. पुन्हा एकदा एक जबरदस्त सामना होताना आपण बघतोय महापुरुष देवरुखचा बहारदार चढाईपटू फुल ऑन संघासमोर ट्रिपल टू सिंगल वन क्षेत्ररक्षण सजवलं गेलं या चढाईपटूसाठी. बघायचं मैदानावर काय घडतंय, काय बिघडतंय. दरम्यान डावा कोपरा रक्षक सौरभ दामणेला मैदानाच्या बाहेर पाठवला जातोय. मात्र वन हँडेड किल्ला लढवताना आपण बघतोय अभिषेक दामणे, जर्सी क्रमांक दोन, एकतर्फी लढत देताना मैदानात बघायला मिळतोय. एक जबरदस्त शेवटचे दोन मिनिटे. मला वाटतं जुगाई विघ्रवली संघासमोर समवेत जवळपास वीस ते पंचवीस प्रेक्षक त्यांच्या गावातून मैदानाच्या बाहेरून सामन्याचा आस्वाद घेताना आपण बघतोय. या मित्रांनो, सांगायला आनंद वाटतो, गेल्या मोसमामध्ये अनेक ठिकाणी स्पर्धा संपन्न झाल्या. माझी पंधरावी ते सोळावी स्पर्धा असेल, मात्र सांगायला अतिशय आनंद वाटतो, जुगाई विघ्रवली या मंडळाकडून एक जबरदस्त अशी स्पर्धा दरवर्षी प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील संपन्न झाली. एक जबरदस्त छत्रपतींची आरास केली गेली होती त्या ठिकाणी. या तालुक्यामधील एक जबरदस्त असं नियोजन म्हणून ज्या मंडळाकडे पाहिलं जातं असं जुगाई विघ्रवली मंडळ आहे आणि या मंडळाचा एक जबरदस्त असा संघ आहे. दरम्यान पुन्हा एकदा या ठिकाणी आपण सामन्याकडे वळूया. शेवटचे काही निर्णायक क्षण आहेत आणि या निर्णायक क्षणामध्ये भरोसा टाकला गेला आहे जर्सी क्रमांक दोन वर आणि आता मात्र आपल्या सावधतेनं आपल्या प्रांगणात सरकतोय. त्याला दाद देण्यासाठी पुन्हा एकदा रेड मार्कवर येतोय जर्सी क्रमांक पाच. ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न केला गेला.
जसे करूया.
सिंगल पॉइंट. पुन्हा एकदा एक जबरदस्त सामना आहे. पलचीचा प्रयत्न केला गेला. सावकाश सावकाश.
मला समजत नाही काय.
मस्त पडशील
पाटला करायला पण समजलं पाहिजे. जाऊ चल, जाऊ दे.
पाय
भेटला होता.
सुपर टॅकलची नामी संधी आहे. जर या खेळापटूला निर्बंध केला गेला तर दोन गुण मिळू शकतात.
गेले ते पाय आले.
एक जबरदस्त सामना होताना आपण बघतोय. दरम्यान
जाऊ दे, जाऊ दे, कशाला काय नाही.
या पुढील सामना असेल साळकेश्वर उसगाव ए संघ वर्सेस जुगाई कोसुंब संघांदरम्यान. मंडळाच्या वतीने मित्रांनो दोन्ही संघांसाठी पहिला पुकार. दरम्यान पुन्हा एकदा सुपर टॅकलची नामी संधी असताना लगातार आपल्या संघाकडून आक्रमण करताना ज्याला आपण बघतोय जर्सी क्रमांक पाच, उत्कृष्ट कमाल या ठिकाणी प्रेक्षकांना येते थोडीशी खेळाची धमाल आणि एक जबरदस्त खेळ होताना खेळाची वेळ संपते
वा, काहीतरी करतोय गडी. बादशाह.
मस्त.
आणि मला वाटतं या ठिकाणी वीस बारा अशा गुणफलकावर सामना संपतोय. आठ गुणांची आघाडी घेऊन या सामन्यामध्ये विजयी होतोय जुगाई विघ्रवली संघ. दोन्ही संघांचं अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन आणि विजयी संघाला पुढील वाटचालीकरिता पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. यानंतरचा सामना असेल.